आणि मी सर्व मीडियाच्या समोर साक्षीनं सांगायचंय मला की मी मगाशी सांगितलं की सर्व सहा विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख एकत्र येऊन आणि आदरणीय गोरे साहेब एकत्र येऊन सात लोकांच्या कमिटीत बहुमतानं मला मागच्या वेळेस निवडणुकीचं तिकीट दिलंय. त्याच्यामुळे निवडणुकीच्या तिकिटाचं श्रेय मागच्या वेळेस आदरणीय पवार साहेबांना आहे, ते कुणालाही इतरत्र जात नाही. त्याच्यामुळे मला तिकीट दिलं असं कुणी म्हणायची कृपया एखाद्या नेत्यानं म्हणजे उगाच काळजी करू नका माझी, त्याच्यामुळे मला तिकीट दिलं तर असं कुणी म्हणू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे की या सर्व गोष्टी तिकीट आदरणीय पवार साहेबांनी दिलं, जाहीरपणे तीन वेळेस उच्चारलंय, त्याचं कारण आहे की मला ते म्हणलं जाईल, त्याच्यामुळे मी सांगतो की आदरणीय पवार साहेबांनी तिकीट दिलं, निरीक्षक आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब आहेत आणि सहा विधानसभा त्याच्यामध्ये सर्वात लिडिंग जर कुणी घेतलं असेल तर आदरणीय संदीप क्षीरसागर यांनी घेतलं. आणि आज त्या म्हणजे नसले बरोबर तरी प्रकाश सोळंके साहेबांनी सुद्धा त्यावेळेस बाजू माझी धरली की किती कुठेही असोत, पण त्यावेळेस पण खरं काम जर केलं असेल तर संदीप भैयानं जय बजरंगी म्हणणारा संदीप भैयाच आहे. आणि ते दुसऱ्यासाठी दुसऱ्यासाठी निवडणुकीमध्ये काम करून घोषणा देऊन त्याचं कार्यकर्ता म्हणून काम करण्याची दानत त्याच्यात आहे, तोच खरा नेता होतो असं म्हणतो. त्याच्यामुळे संदीप भैया त्याच्या आशीर्वादावर नेते झालेत आणि संदीप भैयाचं सुद्धा खूप कौतुकास्पद काम आहे.